Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत सोलापूर येथे आज शनिवार दिनांक चार जानेवारी रोजी प्रादेशिक परिवहन अधिकारी श्री नेरपगार, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी श्री पाटील, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी श्री तिरणकर, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी श्री गवारे, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी श्री मुलानी यांच्या मार्गदर्शनाखाली मोटार वाहन निरीक्षक शिरीष पवार, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक प्रतीक्षा नारायणकर, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक प्रशांत वनवे यांच्या प्रयत्नातून हेल्मेट रॅलीचे आयोजन करण्यात आले. या मोटारसायकल हेल्मेट रॅलीमध्ये साठ ते सत्तर तरुण सहभागी झाले होते. रस्ता सुरक्षा ही काळाची गरज आहे. जनसामान्यांपर्यंत रस्ता सुरक्षतेविषयी जागरूकता निर्माण व्हावी या उद्देशानं रस्ता सुरक्षा अभियान राबविण्यात येते. सोलापुरातील वाढत असलेली वाहन संख्या पाहता रस्ता सुरक्षतेविषयी जनजागृती व्हावी यासाठी आज शनिवार दिनांक चार जानेवारी रोजी मोटारसायकल हेल्मेट रॅलीचे आयोजन करण्यात आले. आयोजित करण्यात आलेली रॅली नवीन आरटीओ ते अशोकनगर आणि आसपासचा परिसर अशी काढण्यात आली. शेवटी आरटीओ कार्यालय येथे रॅलीचा समारोप करण्यात आला. दरम्यान दुचाकी स्वारांसाठी हेल्मेटचे महत्त्व, वाहतुकीचे नियम आणि वाहन चालवत असताना फोनचा वापर न करणे याबद्दल जनजागृती करण्यात आली.